माझी मुलगी माझा अभिमान.
मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
माझे मूल माझा अभिमान या अभियानाचे आयोजक आहेत Kilbil House Playschool. आमचा पत्ता: Kilbil House Playschool, Mukti village समोर, राजे अमरसिंह कॉलनी, माळेगाव बुद्रुक, तालुका बारामती, जिल्हा पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क त्र्याण्णव सत्तर चोपन्न चाळीस चौऱ्याऐंशी किंवा अठ्ठ्याण्णव साठ तीस एकोणपन्नास पंचावन्न. धन्यवाद.